नवीन प्रभाकर कातवडकर, चारकोप विधानसभा.
आपण शिवसेने पक्षातून आहात, एकनाथ शिंदे साहेबांच्या.
विधानसभा प्रमुख.
बरोबर आहे. अरे वा. तर आपल्याला काय वाटते, मोदी साहेबांच्या मिटिंगला आपण आलात, मोदी साहेब आपले भारताचे पंतप्रधान आहेत, त्या हिशोबाने तुम्ही मोदी साहेबांच्या मिटिंगला आलात, पण तुमची काय इच्छा असेल मोदी साहेबांकडून, काय ऐकावं तुम्ही मोदी साहेबांकडून?
सध्या जो महागाईचा भडका उडालाय तो कुठेतरी मोदी साहेबांनी तो थांबावा, किमती थोड्या कमी कराव्या, जेणेकरून महाराष्ट्राच्या जनतेला त्याचा फायदा होईल. दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी कामं केली, ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेब विकासाची कामं पूर्ण करतात ते या इलेक्शनमध्ये साहेबांना भरघोस मतं मिळून साहेब पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे, जेणेकरून महाराष्ट्राच्या विकासाचा जो गाडा सुरू झालाय तो तसाच अवतरित 5 वर्ष आणखी चालत राहावा आणि महाराष्ट्र हा एक नंबरवरती पुन्हा यावा, ही आमची सर्वांची इच्छा आहे.
पण ही युती तुमची 3 पक्षाची आहे, तर तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांचे कार्यकर्ते आहात किंवा पदाधिकारी आहात किंवा काय आहात, म्हणून तुम्हाला असं वाटतंय की शिंदे साहेब व्हावे मुख्यमंत्री?
हो, 100%, 100%.
मेन पदाधिकाऱ्याचं असं काही नाही, पण शिंदे साहेबांनी जे काम केले ना, ते शिंदे साहेब बोलतात की कॉमन मॅन, एक सीएम हा एक कॉमन मॅन आहे, तो एक आम माणूस आहे. आणि तो आज शिंदे साहेब 2.5 वर्षामध्ये एवढे घरापर्यंत पोहोचले तर एक साधारण माणूस आज कुठे पोहोचला हे कळतं, कारण आपल्यातला माणूस आहे शिंदे साहेब, आपल्यामध्ये राहणारे माणूस आहेत, त्याच्यामुळे आपल्याला पुढे तेच पाहिजे आणि असं मुख्यमंत्री पुन्हा होणे शक्य नाही कोणी, आणि म्हणून आम्हाला शिंदे साहेबच मुख्यमंत्री पाहिजे.
तुमची पण सगळ्यांची तीच इच्छा आहे.
हो.
शिंदे साहेबांचा.